रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आपल्या कडधान्यांमधली सगळ्यांची आवडती अशी वाटाण्याची भाजी दाखवणार आहे. तर हे रात्री वाटाणे मी भिजत टाकले होते, ते छान भिजले गेले आहेत आणि ते त्याची तयारीसुद्धा केलेली आहे, पूर्वतयारी. वाटाण्याची भाजी ही बहुतेक सर्वांना छान, सगळ्यांनाच आवडते बहुतेकदा. तर इथे वाटाणे भिजले आहेत, बाकीचे त्याच्यामध्ये मी वांगा बटाटा टाकणार आहे आणि वाटलेला मसाला आणि हे आपले घरचे मसाले. आता इथे तुम्ही पाहू शकता, हा जो वांगं मी जास्त नाही, एखाद दुसरं बटाटे दोन घेतले आहेत आणि वांगं बटाट्याने सुद्धा भाजीला आपली छान चव येते. आणि हा जो तुम्ही मसाला पाहताय, हा जो आपला आमच्या कोकणामध्ये जो करतात, खोबरं कांदा भाजून लसूण त्यात आलं कोथिंबीर हे सगळं मिश्रण मिक्स करून हे वाटण केलं जातं. ह्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, नक्की ट्राय करा. हा कोकणी मसाला, ओला कोकणी मसाला वाटण आहे ना, ते खूप छान अप्रतिम भाजी लागते. आणि बाकीची जर तयारी तुम्हाला माहितीच आहे, जे काय फोडणीसाठी लागतं ते कांदा टमॅटो कोथिंबीर. अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी तुम्हाला मी दाखवणार आहे. मसालेसुद्धा आपले रेग्युलर घरचेच, कोणत्याही असा वेगळा बाहेरचा मसाला नाही. तर चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आधी मी ही भाजी कुकरमध्ये करणार आहे आणि कुकरमध्ये ही भाजी खूप छान होते मस्त आणि रस्सेदार भाजी करणार आहे. तर तेल छान गरम झालं आहे आणि रस्सेदार भाजी किंवा मसाल्याची भाजी का असेना, त्याला तेल थोडं जास्त टाकायचं, म्हणजे चमचमीत आपली रस्सेदार भाजी छान होते. तर इथे जिरं सुरुवातीला टाकलं आहे मी, मोहरी शक्यतो टाकायची नाही कुठल्याही मसाल्याची भाजी असो, आणि मी शक्यतो मोहरी टाकत नाही, डायरेक्ट जिरं कांदा याची फोडणी देते. तर इथे कांदा टाकलेला आहे, कांदा छान परतून घ्यायचा व्यवस्थित तांबूस रंग येईपर्यंत. आणि इथे मी चार ते चार ते पाच जणांसाठी इथे मी ही भाजी करत आहे. त्यानुसार इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरलेून घेतलेला आहे. आता कांदा चांगला हलकासा रंगसुद्धा आला आहे, मऊसूद झाला आहे, तर त्याच्यामध्ये टॅमॅटो ॲड करते आणि थोडीशी कोथिंबीर, म्हणजे तिचाही फ्लेवर छान फोडणीमध्ये उतरेल. अगदी साध्या पद्धतीने पण अगदी मस्त होते. आणि जास्त करून ह्या भाजीमध्ये मसाल्याने छान टेस्ट येते. आणि हा आमचा कोकणी मसाला नक्की ट्राय करा आणि एकदा ही भाजी नक्की करा. तुम्ही कोणतीही भाजी करा पण हा मसाला टाकून आपली अप्रतिम भाजी होते. रोज रोज शेंगदाण्याचं कूट या मसाल्यापेक्षा हे रेग्युलर आणि छान भाजलंसुद्धा गेलं जातं मसाल्याने. कांदा टमॅटो खोबरं हे सर्व भाजून घेतल्यावरती छान आपली अशी मस्त रस्सेदार भाजी होते मसाल्याने. तर इथे व्यवस्थित मसाले छान तेलामध्ये पर कांदा टोमॅटो परतून घेतलेला आहे. आता मसाले टाकणार आहे जे आपण मसाल्याच्या डब्यामध्ये असतात ते. सुरुवातीचा नेहमी लक्षात ठेवा, मसाला आधी टाकायचे जे आपले हळद तिखट आहेत ते. आता आमच्या घरच्या क्वांटिटीनुसार मी इथे मसाले टाकते. दोन चमचे तिखट, हळद, गरम मसाला. आता हे मसाले पूर्ण व्यवस्थित तेलात परतून घ्यायचे. जे आपण फोडणी टाकली कांदा टोमॅटो त्याच तेलामध्ये छान परतून घ्यायचे आणि कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे भाजी छान लागते. तुम्ही जेवढे मसाले चांगले शेकवाल तेवढे भाजीला टेस्ट छान उतरते. त्याच्यामध्ये आताच मी मीठ टाकते भाजीच्या अंदाजानुसार. आता हा आपला वाटलेला मसाला जो मी घरी करते, आठ दहा आठ दिवस तुम्ही हा मसाला केला तर आठ दिवस जास्तीत जास्त टिकतो. आता हा मसाला नंतरून ॲड करते, म्हणजे तोही दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचा मसाल्यामध्ये तेल सुटेपर्यंत. तो याचाही कच्चेपणा व्यवस्थित केला पाहिजे आणि मसाला छान एकत्र झाला पाहिजे. इथे एका दोन मिनटं आणि छान तेल सुटत आहे, पण मी आता वाटाणा ॲड करते त्याच्यामध्ये. वाटाणा एकसारखा मसाल्याला व्यवस्थित लागून आणि ही डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे भाजी, त्यामुळे आताच का वाटाणासुद्धा व्यवस्थित मसाल्यात लागून घ्यायचा. तीही एका दोन मिनटं व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घेऊन त्याच्यात लगेचच आपण वांगा बटाटा ॲड करणार आहोत. आणि वांगा बटाटा टाकल्यानंतर खूप छान भाजीचा फ्लेवर उतरतो त्याच्यामध्ये. आता इथे एकसारखं व्यवस्थित माझं हलवून झाला आहे मसाला वाटाणा वांगा बटाट्याला. आता जेवढी रस्सेदार भाजी पाहिजे त्या अंदाजानुसार आता आपल्याला इथे पाणी ॲड करायचे. आता इथे मी चार ते पाच लोकांसाठी करते, त्या अंदाजानुसार इथे मी पाणी ॲड करणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता मी अगदी दोन ते तीन मिनटं व्यवस्थित भाजी मसाले व्यवस्थित वाटाणा बटाटा एकसारखा मसाला लागून घेतलेला आहे, कारण तो पण ती गोष्टसुद्धा महत्त्वाची आहे. व्यवस्थित आपले मसाले लागले पाहिजे, नाहीतर टाकलं टाकलं आणि केलं तर त्या भाजीला चव राहत नाही. प्रत्येक गोष्टीला वेळ दिला लागतो भाज्यांमध्ये. तर दोन ते तीन मिनटं झालेत, तर त्याच्यामध्ये मी आता पाणी ॲड करणार आहे. आणि ही रस्सेदार भाजी छान लागते, मग त्या अंदाजानुसार मी इथे पाणी ॲड करते.
तर माणसांच्या तीन ते पाच चार ते पाच लोकांच्या क्वांटिटीनुसार इथे मी पाणी टाकले आणि उर्वरित कोथिंबीर ॲड करते त्याच्यामध्ये. आता सर्व भाजी व्यवस्थित करून झाली. आता आपण ती कुकरमध्ये कुकर लावून घेऊया झाकण आणि जास्तीत जास्त चार शिट्ट्या. आणि जर तुमचा कुकर आता ह्या स्टीलच्या कुकरमध्ये चार शिट्ट्या खूप होतात ह्या वाटाणा शिजण्यासाठी. आता ते कुकरच्यावर डिपेंड असतं ते. तर इथे चार शिट्ट्या झालेल्या आहेत माझ्या. आता मी चेक करून दाखवते तुम्हाला. अगदी मस्त गरमागरम वाफ पण सुद्धा अजून निघते, तुम्ही पाहू शकता. कुकर खोलून पाहिल्यावर अशी गरमागरम वाफ आणि तुम्ही इथे तुम्हाला दाखवते मी आपला वांगा बटाटा सुद्धा त्याचा गारा झालेला नाही आहे. शक्यतो वाटाणा मी हा डीमार्टचाच खरेदी करते, कारण डीमार्टचे तुम्ही एक गोष्ट मार्क नक्की करा की वाटाणे कडधान्य आणले ना बिलकुल खराबसुद्धा होत नाहीत आणि ते छान प्रकारे शिजलेसुद्धा जातात. तर इथे बघा तुम्ही लगेच वाटाणा दबला जातोय आपला. मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे आणि रस्सेदार भाजी जशी मला पाहिजे त्या पद्धतीने पाणी टाकून इथे आपली भाजी झालेली आहे आणि मी आता एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. चला तर मग माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि मी ज्या ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने नक्की करा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने केली आहे, पण विशेष म्हणजे आमचा मसाला जो आहे त्याच्याने अप्रतिम ही भाजी होते. एकदा न चुकता नक्की तो हा मसाला करा आणि भाजी एक नंबर होते, म्हणजेच अफलातून होते. नक्की ट्राय करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.